नमस्कार मंडळी, नवीन दिवसाची जुनी सुरुवात आणि मी हेअर कट केला आहे. जसं तुम्हाला माहिती आहे, हेअर कट हे कट करून टाकलं आहे. जाम गवत वाढलं होतं, तर गवताला इंग्लिशमध्ये हे म्हणतात, तर तुम्हाला माहिती नसेल तर मी सांगते. तर हे आता मी कापून टाकलं आहे, कारण जास्त हे वाढलं तर मग खाज होतं ना, जास्त खाज येतं, तुम्हाला माहितीच आहे. हे वाढल्यावरती काय होतं, तर ते कापलं असतं तर बरं पडतं आणि चांगलं असतं ते आपल्यासाठी. एक तर ते नॉनसेन्स काहीतरी वाउचर वाउचर मिळालेले केस कापून आली आहे आणि वरून त्याच्यावर प्रवचन देत बसते आपली की चांगलं असतं. काय चांगलं असतं? चांगलं असतं आपल्यासाठी काय? आपल्यासाठी काय चांगलं असतं? तुझं उखडलेलं गवत काही बडबडत असते. जाते, थंडी तरी कमी होईल. झुरका मारायचा आणि बाता मारायच्या, झुरका मारायचा बाता मारायच्या, झुरका मारायचा बाता मारायच्या, बास एवढंच येतं हिला. मोठ्या मेहनतीच्या गोष्टी सांगत असते. खोटं बोलायची जी मेहनत घेतली आहेस ना तू, त्याच्यात तर तुझा हात कोणीच धरू शकत नाही. इतकं खोटं बोलली आहे. हां, ती मेहनत एकदम जरूर घेतली आहेस, खूप अतोनात मेहनत घेतली आहे, अजूनही घेते, अजून पण. आणि त्याला ना कन्सिस्टन्सी किंवा पेशन्स नाही म्हणत, त्याला म्हणतात निब्बर असणं. जी तू आहेस निब्बर कातडीची, गेंड्याच्या कातडीची. गेंडा लाजला तुला, तो बघ तिकडे लाजतोय. ए लाजतो काय? हो, तिच्याबद्दलच बोलते, पार्वता मानेबद्दल. तो तेच बोलतोय, गेंडा बोलतोय की पार्वता मानेचं नाव नको घेऊ, मला लाज वाटते. झूमध्ये आली आहे ना मी चिंटूच्या फॅमिलीबरोबर. चिंटू कोण? चिंटू आमच्या बाजूला राहतो, त्याच्या फॅमिली आणि आमची फॅमिली, आम्ही झूमध्ये आलो आहे. आत्ता नेमका गेंडा ब बघितला आणि गेंड्यासमोरच उभं राहून पॉडकास्ट करते. गेंडा गेंडा बघितला आणि मला आठवण आली हिची. म्हटलं अरे आपल्याला पॉडकास्ट करायचं आहे दुसऱ्या गा गेंड्यापेक्षा गेंड्याची कातडी असणारीवर. अरे नुसती कोथिंबीर कोथिंबीर करत असते. ह्याच्यामध्ये कोथिंबीर घालायची, त्याच्यामध्ये कोथिंबीर घालायची, ह्याच्यामध्ये खूप कोथिंबीर घातली ना तर मग खूप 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 मस्त होतं, खूप छान लागतं. अरे मग कोथिंबीरच खा ना तू. तो सस्या सस्या बोलतो मी नाही देणार माझी कोथिंबीर. होईल असं तुला कोणी काय देत द्यायला मागत नाही. सगळे प्राणी बोलतात हिला हाकलून लावा म्हणून. ही मनुष्य प्राणी पण नाही आहे, ही कलंक आहे कलंक. आणि कसला तो वडा होता, वडा नाही तो तेलवडा होता, तेलवडा. सगळं तेल प्यायलेला वडा होता नुसता. असा तोंडात चा बाईट मारल्याबरोबर आहे ना, असा सगळं तेल असं गळून असं तेलाचं ज्यूस पडत असेल तोंडामध्ये. शी, त्या मेदूवड्याचं काहीतरी अपभ्रंश केला होता हिने तो वडा बनवून. जरा ते हलकं करायचं पीठ, जरा फेटून फेटून मग चांगले फुगले असते. हिचं काय सगळे तेल पिलेले वडे होते, तेल पिले वडे. शी बापरे, मला ते तेल बघूनच असं उलटी सकाळी येत होतं मंडळी बघून. मला खरंच असं ना ते काय काय माहिती आहे तुम्हाला, असं फ्राय केलेलं परत असं डीप फ्राय परत करून असं ठेवतात आणि मग त्याच्यावरतीच ते असं तेल असं असतं पूर्ण ते, आणि ते खाल्ल्यावरती मग कसं आपल्या घशात होत राहतं. मला ते न खाताच तिच्या वड्याकडे बघून होत होतं.
बापरे, काय भयंकर बाई आहे. आणि व वर सांगते की तुम्ही पण करून बघा असं कधीतरी काहीतरी वेगळं. नको बाबा, नाही करायचं आम्हाला वेगळं, नाही खायचं आम्हाला वेगळं. आम्हाला ट्रेडिशनल आणि जे असं जे आहे ना आमच्या पुरखोंनी सांगितलं आहे त तसंच करून खायचं आहे आम्हाला, असलं काय नाही खायचं. काय ते उडदाची डाळ वाटली अशीच आणि त्याला ना फेटलं ना काय, त्याच्यामध्ये आलं लसूण मिरची पेस्ट टाकली, म्हणजे तो मेदूवडाच होता, बिना फुगलेला तेल पिलेला मेदूवडा. शी भयंकर बाई, चुप बस. जास्त मैत्रिणी मैत्रिणी करायला लागले, म्हणजे मैत्रिणी जाऊन आल्या पण आम्ही बाहेर गेलेलो. काय नाही, तू मुद्दामूनच कारण सांगायला बाहेर गेली त्याच वेळेला, कारण तुला कोणी बोलवलं नव्हतं ना, मग असं नको वाटायला की हे आम्ही तर हिला बोलवलंच नाही, हिला कोणी बोलवलं होतं आणि असं म्हणून मग कोणी बोलवणार नाही माहिती आहे ना, म्हणून तू आधीच त्याच वेळेला ना तू त्यांचा काही प्लॅन असेल ना त्यावेळेला तू त्या मण्यारबरोबर काहीतरी दुसरीकडे प्लॅन बनवते आणि दुसरीकडे जाऊन येते फर्मनीला तर फर्मनीला, आणि असं दाखवते की मी नव्हतीच, नाही तर मी त्यांच्याबरोबर गेली असती. पण रियालिटी तर ही आहे की तुला कोण बोलवत नाही, तुला वाळीत टाकलं आहे, तू तुझी सच्चाई सगळ्यांना कळलेली आहे आणि हळूहळू ज्यांना कळली पण नाही ना त्यांना पण कळणार आहे. बोंबडी बोंबडी येडी बोंबली एकलकोंडी बोंबली. आणि कसे गं तुला असे म्हणजे चांगल्या कॉमेंट अशा पर्सनलीच कशा येतात, आम्हाला कधी नाही दिसल्या अशा, तू खूप स्ट्रॉंग आहे, तू खूप भारी आहे आणि तू खूप हां, पण हे तर खरं आहे हां. म्हणजे ते तुला अशा अर्थाने म्हणत असतील की तू खूप स्ट्रॉंग आहे, दणकट आहे, एकदम भार भक्कम है, पार्वता माने है, अगर तेरा ढाई किलो का हाथ है ना जिस पे पड़ गया ना तो वो उठता नहीं, उठ जाता है. और मण्यार का कब का उठ चुका है, इसलिए अभी केक पे ही सिर्फ दिखना बाकी है, बस उतना ही दिखता है, बाकी कुछ दिखता नहीं है, सब मिट गया है, नामो निशान मिट गया उसका. काय बोलते स्ट्रॉंग आहे आणि मी खूप आहे ना मेहनत घेतली आहे, ह्या आणि त्या आहे, किती पकवते ग सारखं सारखं सारखं. आणि मी इग्नोर करते आणि मी चांगल्याच गोष्टी लक्षात ठेवते, मी पॉझिटिव्ह कॉमेंट्सच विचार करते. विचार काय करते तेव्हा वाटत नाही, विचारावरून तर असं वाटत नाही. जे ज्या प्रकारचं तुझं बोलणं आहे सारखं सारखं नुसतं आपलं जस्टिफिकेशन द्यायला यायला लागतं, त्याच्यावरून तू पॉझिटिव्ह कमेंटचा विचार करतेस असं तर अजिबातच वाटत नाही. फक्त हां तेवढ्या कॉमेंट्स मात्र ठेवते, त्या पण स्वतःच करत असशील वेगवेगळ्या आय डीवरून. एक कॉमेंट होतं, नाव तर काय मीरा राजपूत, अरे बापरे, शाहिद कपूरची वाईफ आहे का, तुझी फॅन झाली? नावच नावच इतकं क्रिंज आहे तर काय असेल. I D बनवताना तरी जरा काहीतरी डोकं वापरून जरा असं रिअल वाटेल असं काय म्हणे. अरे यार शे, काय तुला काय ब खरंच यार, कसा तू कसा तिथे काय केलंस रे? हां, त्या बॉसचं काय ना काहीतरी तू झोल केलेलाच आहे. तो बॉस, तुझा बॉस कोण आहे जरा आता शोधायला लागेल, त्याचे इंटरेस्ट्स बघावे लागतील, कारण ज्या पद्धतीने तुला ठेवून घेतलं आहे त्याच्यावरून त्याचे भलतेच इंटरेस्ट दिसत आहेत. काय स्ट्रगल बापरे, डिलिव्हरी डिलिव्हरी माझी फर्स्ट डिलिव्हरी झाली, मग मी खूप स्ट्रगल केला आणि मग मी एका महिन्याच्या मुलीला मी स्वतःच सांभाळलं आणि मग नंतर मग ते ती थोडीशी मोठी झाली तर माझी सेकंड डिलिव्हरी झाली आणि तेव्हा मी इथे नवीन होती तरी पण मी इकडे सगळं सांभाळलं आणि त्यावेळेला अम, एवढं काही नव्हतं, इथे मिळत पण नव्हतं, तरी पण मी सगळं केलं, मी सगळं सांभाळलं. अरे भाई, मिडनाईट कम्फर्ट तुझा, त्या कम्फर्टमधनं होणारी पोरं तुझी, डिलिव्हरी तुझी, पैसा तुझा, एकानंतर दुसरी क काढण्याची खाज तुझी, आणि अजून पण त्यानंतर पण मिडनाईट कम्फर्ट देत राहण्याची अंगामध्ये जरूज तुझ्या. मग आम्हाला का सुनवते? आम्ही काय करू? सगळ्यांनी केलंय, सगळ्यां सगळ्यांचं सगळं चालतं, तुझ्या एकटीचं नाही म्हणा. आम्ही नाही हची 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 करून सगळीकडे सांगत नाही. आज मिडनाईट कम्फर्ट दिला, उद्या कुठला डे नाईट केला ना, काय आता बोलूयात. शी वात्रडबाई, नुसती फालतू थर्ड क्लास. एक झालं, दुसरं झालं, किती झाली, कशी झाली, त्याचा पाडा वाचून दाखवत नाही. आमची झाली, आमची मुलं आमची जबाबदारी, आमच्या कुटुंब आमची जबाबदारी. आम्ही काय कोणावर जबाबदारी ढकलत पण नाही आणि नाही ढकलत ना गपचूप राहतो आणि काय बोलत पण नाही की कोणी काय केलं, कोणी नाही केलं, मी केलं, मी नाही केलं. माझी खुजली मला झाली मुलं, तुझी खुजली तुला झाली मुलं. आता त्यांना सांभाळ, नाही तर काय पण कर, आम्हाला काय सांगते. आणि युनिकनेसच्या गोष्टी करू नको. युनिकनेस म्हणजे पानसटपणा नसतो. युनिकनेस म्हणजे काय सॉफ्ट असं पी दाखवायचं नसतं. हां, इथून तिथून मागून कुठून पुढून कॅ कॅमेरा मारायचे, नको ते अँगल घ्यायचे. हा युनिकनेस, याच युनिकनेसने पुढे आलीस तू. शानपणा कोणाला सांगते? आधी ना फरक ओळखा शिकून घे. नुसतं कोण कोणास म्हणाले शिकू नको. आता फरक ओळखा पण शिक. युनिकनेस आणि चिपडेपणा ह्यातला फरक ओळख. त्यानंतर पेशन्स आणि निब्बरपणा ह्यातला फरक ओळख. कितीही मागे खेचलं तरी पण मी मी पेशन्स ठेवला, पेशन्स नाही, त्याला निब्बरपणा म्हणतात. फरक ओळखा, पॉईंट वाईज उत्तर द्या. हां, तीन फरक, तीन फरक लिहायचे आणि खाली एक्झाम्पल द्यायचं, तरच पूर्ण मार्क मिळणार. चार मार्काचा प्रश्न आहे, फालतू शॉर्टकट मारायचे नाहीत. त्याच्यानंतर अजून काय, अजून काय म्हणते ही की मेहनत, मेहनत आणि खोटेपणा. मेहनतीचे पण प्रकार असतात. खरी मेहनत, शारीरिक मेहनत, बुद्धी बौद्धिक मेहनत आणि खोटेपणासाठी लावलेली मेहनत. फरक ओळखा, तो फरक लिही. तीन तीन पॉईंट्स आणि एक विथ एक्झाम्पल. आणि काय माझा व्हिडिओ बघून थोडासा स्ट्रेस, जे लोक स्ट्रेसमध्ये असतील त्यांचा स्ट्रेस थोडाफार प्रमाणात का होईना दूर झाला असेल. बाई, तुझा व्हिडिओ बघून स्ट्रेस दूर होणार म्हणजे काय? असं काय आहे बाबा, तू काय असं काय आता पब्लिकली म्हणजे असं स- सेवा चालू केली आहे का कम्फर्ट द्यायची? जे स्ट्रेसमध्ये आहेत त्यांना कम्फर्ट देते. हा, असं काय आहे तर सांग हॉटलाईन नंबर तुझा. म्हणे स्ट्रेस दूर झाला असेल. आणि कुठले आता मेंबर्स ओनली चालू कर, आता तेच वेळ येणार आहे तुझ्यावर, अजून काय नाही. व्ह्यूज बघता तेच लक्षणं दिसत आहेत. आणि किती ओरडते ग, किती ओरडते, इतकी ओरडून ओरडून बोलत होती, बाप रे, वेंबीच्या देठापासून ओरडते आणि धाप लागेपर्यंत एवढं फास्ट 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 फास्ट. आणि काय ग खोटारडे, काहीतरी झोल मारला हिने. आता ते कसं ते सांगते मंडळी. ही काय बोलली, जेव्हा तिथं बसली सोफ्यावर तेव्हा काय म्हणाली की आता पावणे पाच वाजलेत. पावणे पाच वाजता हिने बडबड करायला सुरू केली, पकवायला सुरू केली. आणि नंतर मग त्याच्यानंतर ही बोलली की आता आम्ही निघतो, आम्हाला जायचं आहे फ्रान्सला.
मग पावणे पाचला हिने जर पकवायला सुरू केलं तर जवळजवळ आता तो तो जो जेवढं आपल्याला व्हिडिओमध्ये पकवलं आहे ते तर दहा मिनटाचं पकवलं आहे, म्हणजे रियालिटीमध्ये हिने पंधरा मिनटं तरी ते बोलली असेल. मग ते फास्ट आणि एडिट करून ते दहा मिनटावर आलं आहे. सो पंधरा वीस मिनटं बोलली आणि त्याच्यानंतर ही निघाली. ते जॅकेट आणि हे सगळं घालणं बिलणं सगळं अरेंज करून निघेपर्यंत हिला सव्वा पाच तर कुठेच नाही झाले. मग सव्वा पाचला जर ही निघाली तर बाहेर एवढा भगभगीत उजेड कसा काय होता? आणि डे लाईट सेविंगप्रमाणे सव्वा पाच म्हणजे काय, एक तास मागे गेला, टेक्निकली सव्वा सहा वाजले होते. तर एवढा उजेड असतो का? हां, आता विंटरमध्ये मी चेक केलं त्या दिवशी फोर थर्टी एटलाच काळोख झाला होता, सनसेट झालेला. म्हणजे डेफिनेटली दहा पंधरा मिनटात एकदम काळोख होऊन जातो सनसेटनंतर. तू तर अर्ध्या तासाने बाहेर पडली, जवळजवळ म्हणजे अर्धा तासच आपण पकडूया राऊंड, तर अर्ध्या तासाने सनसेट नंतर बाहेर पडली तरी एवढा उजेड कसा होता? आणि रस्त्यात होता तो होता, तिथे कुठल्या तरी मॉलमध्ये थांबली म्हणे. कशाला थांबली? सरळ जायचं ना तू. हां, गाडीत तर बसून आल्या होत्या तुझ्या मुली, कुठे चालत नेलेलं का त्यांना फ्रान्सला? नाही ना, गाडीत बसून आलेल्या ना. जेव्हा ते चालतात तेव्हा तुला कदर नसते त्यांची, पायपीट करवते, पाय तोडते त्यांचे. आणि आता काय म्हणे की मुलांना तुम्हाला तर माहितीच आहे लहान मुलांचे पाय दुखतात, कशाने? गाडीत बसून. गाडीत बसून डायरेक्ट तिकडेच उतरवायचं ना, मध्ये कशाला उतरलीस तू? मध्ये कशाला उतरलीस? आणि मध्ये उतरून तिकडे कशाला पाय दुखले त्यांचे, कशाने पाय दुखले आणि कशाला तिथे कॉफी पीत बसली? काही आपलं कुठच्या तरी क्लिप जॉईन करते, काहीतरी झोलझपाट मारते आणि येडा बनवते भक्तांना. कसा उजेड होता? आणि मण्याला थोड्या बहुत पण काय आठवणी येत असतील ना, त्या आठवणी पण मिटवून टाकते. त्याला काहीतरी धूरवाल्याची आठवण आली असेल, धूरवाला आला धूरवाला. आमच्या वेळेला तर मुलं घाबरायची धूरवाला, मी पण नाही घाबरायची, मला पण खूप मज्जा यायची धूरवाला आला तर. आणि मला ना तो वास आवडायचा. तुम्हाला थोडंसं विचित्र वाटू शकतं काही जणांना, पण मला त्या धुराचा वास आवडायचा. सो एनिवेज, तर तर मण्यार काहीतरी सांगत होता ते धुराचं, तर त्याला कटच करते आणि स्वतःवर कॅमेरा, नुसतं हिचं थोबाड बघायचं. अगं बाई नको ना, नको ना अत्याचार करू. आवा वा वा ढेकार कुठची. तुझं तोंड बघण्यापेक्षा ढेकराळं तोंड आम्ही तो धूर बघू, तो धूर चांगला वाटत होता यार. नंतर दुसऱ्या दिवशी काय ब्रेड ब्रेड सँडविच. तेव्हा आता हिला माहिती होतं की आता ना आपल्याला लोकं काढणार आपली, मोठे मोठे ज्ञान देते ना, इतकं पण फेकू नाही शकत आपण, म्हणून लगेचच क्लॅरिफिकेशन द्यायला लागली, बाहेर थंडी आहे म्हणून तुम्ही म्हणाल की एवढं तेलाचं खाते पण खूप बाहेर थंडी आहे. अरे पण काय ब्रेडला ब्रेड्स म्हणते म्हणून मी हे ब्रेड्स आणलेत. अरे ब्रेड्स काय, एक ब्रेडचं पॅकेट ते ब्रेडच असतो, ब्रेडचं अनेक वचन ब्रेड्स नसतं. एक काम करा, हिच्या ना ब्रेड्स घाला चांगले असे ना ब्रेड्स अशा करकचून हिचं ना आवळून टाका एकदाच हिचं नरड.
आणि एका भक्तिणीने हिला लिहिलंय की तुम्ही रेस्टॉरंट ओपन करा, हॉटेल हॉटेल रेस्टॉरंट नाही, हॉटेल ओपन करा आणि हॉटेल ओपन करा, तुम्हाला खूप चांगलं चांगलं काय काय बनवता येतं. <laughs> असली मेहनत नका करायला सांगू. आणि ह्याच्यामध्ये तिचा हातखंड आहे, लहानपणापासून तेच करायची, तेच रॅपिंगचं काम हीच करायची. हिचे पप्पा वडे तळायचे आणि ते बांधून द्यायची लोकांना, उभी असायची तिथे. तुम्ही काय तिला काय सांगताय, होतं तिचं हातगाडी होती त्यांची. आता मला वाटतं भाऊ चालवतो तो दुसरा आहे ना तिकडे, बोलो जुबा केसरी एक गावाला, तो चालवतो वाटतं. बघा जाऊन कधी दिसेल तुम्हाला स्टेशनला. वडापाव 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 पाव वडापाव वडापाव वडा. डान्स बघितला का? बापरे, हॉरिबल. आणि ती फेरी ती काय करत होती, म्हणजे अशी अशी भिरभिरल्यासारखी, बोंबाड बोंबाड, दुसरं बोंबाड तयार होत आहे आणि एकदम बेकार वर्जन. म्हणजे असं पिढ्यानपिढ्या माणूस सुधरतं, पण पिढ्यानपिढ्या पिढ्यानुसार हे खराब होत चालले आहेत असं मला वाटतं एकंदरीतच त्या फेरीकडे बघून आणि तिचे हावभाव आणि तिचं डान्स बघून. शी, हॉरिबल. <laughs> तुम्ही बघितला नसेल तर बघू पण नका, बघू पण नका, डोक्यावर परिणाम होईल तुमच्या. तुम्हाला असं वाटेल की तिच्या झालाय की माझ्या झालाय डोक्यावर परिणाम. बोंबल सांगते की मण्यारची स्पेशालिटी वेगळी आहे, माझी स्पेशालिटी वेगळी आहे. तुझी तर माहिती आहे का मला, माहितीच आहे मण्यारची स्पेशालिटी. बघितलं आम्हाला परत परत आठवण करून देऊ नको यार त्या केकची. हा, असा केक आणणं क-, म्हणजे ही एकदम युनिक आहे, एकदम आयडिया, अशी भन्नाट आयडिया, स्पेशालिटी आहे एकदम स्पेशालिटी, त्या तोडच नाही आहे स्पेशालिटीला. मला तर वाटतं ती फेरी बोलत होती ना त्या, ते बरोबर आहे. तो वेलाचा मला वाटतं दीड वर्षाचाच स्वेटर आहे. ती वेला काय अंगाने वाढलीच नाही आहे, कुपोषित बालक. त्याच्यामुळे ही स्वतःच बोलते ना की तिला असं म्हणजे दोन दोन तीन तीन वर्ष असे शॉर्ट कपडे, म्हणजे कमी ह्याचे एजचे कपडे लागतात. जनरली लोकं वाढत्या वयाचे कपडे घेतात, कारण मुलं, अ, वाढत्या वयाची मुलं असे पटापट पटापट मोठं होतं ना, त्यांची साईज, अ, लगेचच चेंज होते. पण हिचं रिव्हर्स चाललं आहे, रिव्हर्स एजिंग होतं आहे, तर त्याच्यामुळे ती तेवढ्याच वयाची असू शकते. आणि तेच नाहीतर असं सेम टू सेम स्वेटर कशाला कोण घेईल ना, असं काय. नाहीतर मग, अ, कॉम्बोमध्ये घेऊन ठेवलं असतील दोन सेम स्वेटर, तेव्हा ते फेरीचं स्वेटर असेल ते हिला आता घालत असतील. काही सांगता येत नाही, पैसा बचावमध्ये एक स्पेशालिटी आहे, स्पेशालिटी. ते सगळं जाऊ दे, सगळ्यात असं ओरडून ओरडून एकदम सगळ्यांना वाईप ऑफ करून हिचं असं म्हणजे आपण किती बेस्ट आहोत ना आपण, म्हणजे खरंच भारी आहे ना म्हणणार, म्हणजे खरंच आपण, आपण इतक्या लग्नाच्या इतक्या वर्षानंतर पण आपण इतके फिट आहोत, खरंच म्हणजे कौतुक आहे ना आपलं. आणि, अं, मण्याला अजूनही ते पाच वर्षापूर्वीचं स्वेटर होतं, मण्यारला पाच वर्षापूर्वीचं स्वेटर होतं.
अरे स्वेटर आहे ते, उद्या तू बोलशील मला पाच वर्षापूर्वीची साडी होते. <laughs> अरे ए येडी बोंबली, चुप बस येडी खोपडी गुच्ची, देईन ना अशी सनकन. आणि इतके वर्षा इतके वर्षा म्हणजे काय, काय कुठले म्हणजे अशी बोलते जसं काय माहिती नाही हिच्या लग्नाला किती चाळीस पन्नास वर्ष झाली आहे, जशी काय पंचवीस तरी झाली आहेत का? आणि लग्नाच्या इतक्या वर्षानंतर, सो कॉल्ड इतक्या वर्षानंतर पण तुम्ही जसेच्या तसे आहात आणि असं आहे ना, तर म्हणजे तुम्हाला लग्न मानवलंच नाही आहे, बिलकुल खुश नाही आहे. जे खुश असतात ना त्यांच्या असं मस्त अंग ग्लो येतो आणि त्याला ग्लो म्हणतात, ठीक आहे. थोडंसं असं अंगापिंडाने जरा भरणं लग्नानंतर, डिलिव्हरीनंतर, तर त्याला ग्लो येणं म्हणतात आणि छान असं मानवलं असं म्हणतात. म्हणजे तुम्ही एकमेकांना मानवलेलेच नाही आहे, तुम्ही इतक्या कुत्सित मनाचे आहात ना की तुम्हाला कधी ते अंगाला लागतच नाही. जे जळके असतात ना त्यांचं असं जळून जातं, तसं तुझं जळक्यांचं जळ म्हणजे काही जणांचं असतं जे मेटाबॉलिझम त्यांचा चांगला असतो आणि तो तर म्हणजे ते पण आहेच, ती तर एक गोष्ट आहेच, लोकांना उल्लू बनवत असते, त्याचा मेटाबॉलिझम चांगला आहे तुझा उल्लू बनवण्याचा. पण त्या व्यतिरिक्त काही लोकं असतात जे ना जळके असतात, जळके, आणि त्यांच्या त्या जळक्या स्वभावामुळे ना कितीही काहीही खाल्लं, कितीही काहीही चांगलं मिळालं ना तरी त्यांच्या अंगाला लागत नाही, त्यांना मानवतच नाही, ते जळतं त्यांचं. तसं आहे तुझं, भस्म झालंय भस्म, ओम फट स्वाहा. आणि यावेळेला मी क्रिसमस ट्री काढली नाही. गेल्या वर्षी तुम्ही म्हणाल गेल्या वर्षी क्रिसमस ट्री डेकोरेट केली होती, यावेळेला कुठे, तर त्याचं कारण आहे. तर मला वाटलं आता काहीतरी भारी कारण सांगेल काहीतरी, काय कारण आहे म्हणजे हिला आता काय माहिती, हे पण सांगायला कमी नाही करणार की आम्हाला काहीतरी सुतक लागलं, सुवेर लागलं, याच्याशी यांचं काही घेणं देणं नाही आहे, पण कोणाला पण मारून टाकेल. आणि आणि त्या सुतक सुवेरचं क्रिसमस ट्रीशी पण काही घेणं देणं नसताना हे पण सांगेल की म्हणून आम्ही क्रिसमस ट्री नाही लावली, काही भरोसा नाही. पण हिने सांगितलं नाही, ते आम्ही ठेवले होते ना, आता म्हण्यार म्हणाले राहू दे तसंच, ते आता काढणार आणि हे सगळं पॅकेज. अरे मग ऑब्व्हियसली ना ते तर ठेवणार आणि दरवर्षी काढायचं हे तर माहितीच आहे. असलियत तर ही आहे की ती क्रिसमस ट्री आता तुझ्याकडे नाहीच आहे, समजली का? भाड्याने आणलेली दिली परत वापरून एक दिवसासाठी, कॉन्टेंटसाठी एक दिवसच लावली आणि दिली परत, फक्त असं काय ना काहीतरी सांगून. असली आहे ही. ही सगळ्या वस्तू तुम्हाला दाखवलं ना मी कुठून घेते लास्ट पॉडकास्टमध्ये, नाही बघितले तर बघून घ्या कुठे घेते. बाय अँड सेल तिकडची लाईफ टाईम मेंबर आहे, सगळं तिकडे मिळतं, सगळं तिथून घेते, तिथेच परत करते. आणि काय तर म्हणे तसंच कारण त्या मैद्याचं सांगितलं, सेम जसं क्रिसमस ट्रीचं कारण काही फालतू तसं मैद्याचं. काय तर म्हणे की मी ना एकदम प्रो झाले आहे आता, मी पिझ्झा बनवणार. जसं जसं आपण पिझ्झा बनवत जातो तसं तसं आपण त्याच्यात जास्तीत जास्त चांगले होत जातो. आणि मी पहिले गव्हाचा बनवायचे, गव्हाचा, पण आता मी मैद्याचा बनवते, मैद्याचा पिझ्झा जास्त चांगला होतो.
झालं गेलं अंड्या. मग खूप हेल्दी हेल्दीच्या गोष्टी करते नाही. बघा तुमची काय ताई काय तेल पिलेले वडे खाते, नंतर ब्रेड्स पकोडास खाते, त्याच्यानंतर मैद्याचा पिझ्झा खाते. काय खाते तुमची, मोठ्या मोठ्या बाता मारते. हां, कुचकी जळकी फुसकी ढुसकी ढेकराळी. एक नंबर. खूप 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 भारी झालं म्हणजे खूप भारी. असं नवरा आपल्याला काहीतरी आयतं बनवून देतो ना. अगं ए तो बकन्ना भरले तर खा तरी ग सिक्सर. हां, तोंडात भरते आणि तशीच ऑम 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 करून बोलत असते घाणेरडी. जर बघ ना कसं दिसतं ते. हेच काहीतरी फालतू चाळे करून हाच तुझा युनिकनेस आहे का? कसं वागायचं, कसं बोलायचं, घाण नुसती कशी पोचली ग तिकडे. तुझं जे काही नॅचरल असेल ना ते तुझ्या घरात ठेवायचं, बिहाइंड कॅमेरा ठेवायचं. फालतूचं ना असं नॅचरल नॅचरल म्हणून काय पण ढेक ढेकरशील, पादशील, तोंडात बकना भरून बोलशील, मचमच करशील, चुपचुप करशील, काय पण करशील, कम्फर्ट दाखवशील, असं नाही चालणार ए ना चॉल बे. ही तर ही तो माणूस पण तसलाच आहे. म्हणजे पहिले तर आपल्याला त्याच्यावरती ते हिंदी बोलण्यावरून तर डाऊट होताच, पण इंग्लिश पण त्याचं बघा काय ते बासिल म्हणे, बासिल. हे बासिल लीव असतात ते बासिल लीव असं आम्ही टाकणार आहे. आम्ही बाहेर गेलेलो ते कुठे जातात त्याचं फक्त मोठी मोठी नावं, इथे खाल्लं होतं आणि तिथे खाल्लं होतं, पण नुसतं खायचं, ढेकराळ काढायचे आणि फ्लश करायचं एवढंच माहिती आहे यांना. बोलायचं त्या पदार्थाचं नाव काय आणि म्हणे मेहनत घेतो. असली मेहनत घ्या जरा, चांगल्या गोष्टी शिकण्याची मेहनत घ्या. फालतूगिरी दाखवायची मेहनत काय, त्याला मेहनत नाही लागत. फालतू माणसांमध्ये उपजतच असतं ते. बासिल म्हणतोय, बासाड्या वसाड्या. आणि काय आपलं घर, आपली गाडी, आपली मा माणसं, आपली माती, आपली माणसासारखं हिचं आपलं घर, आपलं आपल्या घरामध्ये खूप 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 थंडी वाजते आणि आपल्या गाडीवरती बर्फ झाला होता. आपली गाडी आप चिंटू चिंटू मी तुम्हाला बोलली ना, मी चिंटूच्या फॅमिलीबरोबर बाहेर आहे. चिंटू चिं चिंटूच्या चिंटूचं ग घर थोडं थोडं प्रॉब्लेम झाला आहे त्यांचं फायनान्शियल, थोडंसं काहीतरी त्यांच्याकडे अचानक खर्च, अचानक भयानक खर्च आल्यामुळे. तर चिं तू सबस्क्राईब केलं आहे ना हिला, बोंबलीला रे केलं आहे ना? हो काकी. बघ हो बोलतोय, सबस्क्रायबर आहे तुझा. चल विक घर तुझं, विक. आपलं घर आहे ना, मग चिंटूचं पण झालं. आपलं घर विक ग बोंबले, त्याला गरज आहे पैशाची त्याच्या फॅमिलीला. तो सबस्क्रायबर आहे तो चिंटू. चिंटूने खास सबस्क्राईब केलं तू आपलं आपलं बोलायची म्हणून. हां, आता मी त्याला सांगितलं आहे, आता तुला असं नाही करता येणार, आता विक ते घर आणि दे याला पैसे. आणि आणि कोण, अच्छा चिं चिं चिंटूच्या काकीची गाडी पण खराब झाली आहे. तर चिंटूच्या काकीची गाडी, तर आपली गाडी थोडे दिवस दे तिला वापरायला, आपली गाडी. हां, खूप प्रॉब्लेम होतो आहे त्यांना थोडं हे कम्यूट करायला आणि सगळंच असं जरा प्रॉब्लेम झाला आहे ना त्यांना, गाडीशिवाय नाही जमत आहे एवढं. तर त्याच्यामुळे जरा दे तुमची गाडी, तुमची नाही आपली, आपली तिने पण सबस्क्राईब केलं आहे. बघितलं चिंटू, चिंटूच्या अख्ख्या फॅमिलीने सबस्क्राईब केलं आहे. तू आपलं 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 म्हणते, एक आठवड्यासाठी दे त्यांना गाडी, आपली गाडी.
दोन आहेत ना तुझ्या, देऊन टाक एक. जास्त आपलं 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 बोलायचं नाही, समजलं ना? हां, आपलं बिपलं काय नाही, आमचं आमचं आहे, तुमचं तुमचं आहे, तू तेरा देख. आणि त्या थुक्कार भक्तांना ना त्यांना त्यांना दे हा थुकायला तुझं घर आणि तुझी गाडी. फालतू कुठली नुसतं आपले घर आणि आपले गाडी आणि आपलं हे, आपलं तर आपलं. मग बोला ना जरा तुझ्या नंडेला बोलव, तुझ्या सासूला, सगळ्यांना, त्यांच्यामध्ये पण त्यांचं नाव पण घाल त्याच्यामध्ये. हां, आणि सगळं त्यां त्यांची पण मदत कर. गोळ्यांना पैसे पाठव जरा सासूला. फालतू कुठची. आपलं तर आपलं नाही आहे तिचे, आणि चालली मोठी जगतमाता बनायला, आपलं आपलं करायला. आणि ते माण्यारची सुट्टीचं कसं बघितलं, चिडचिड असं तोबडा बघितला का हिचा कसा झालेला एकदम, की काय सुट्ट्यांचा इथे प्रॉब्लेम नाही म्हणे. सुट्ट्यांचा इथे प्रॉब्लेम नाही आहे, इथे सुट्ट्यांचा प्रॉब्लेम नसतो, इथे काही असं काही हे नसतं, वाटेल तेवढ्या सुट्ट्या मिळतात, हव्या तेवढ्या सुट्ट्या मिळतात. मला बाकीच्या देशांचं माहिती नाही, मला फक्त माझ्या मा इथे मी इथे राहते तर मला इथलं माहिती आहे की इथे सगळ्यांना हव्या तितक्या इथे लाईफ बॅलन्स चांगला आहे आणि ज्यांना जितक्या पाहिजे तितक्या सुट्ट्या घेऊ शकतात. तर सगळे इथे सुट्ट्या घेतात आणि कोणी कोणाला अडवत नाही, कोणाला विचारून असं करायची गरज नाही आहे, जो तो आपल्या आपल्या सुट्ट्या घेतो. अरे कशाला ना, कशाला एवढी तुला मिरची का झोंबली? ठेव ना, असतील सुट्ट्या तर. तो असल्या नसल्याने कोणाला काय फरक पडतच नाही, त्याच्यामुळे सुट्टीचं काय त्याचा उजेडच पडला. आणि मग कोण दोन दिवसापूर्वी बोंबलत होतं की त्याला अजिबातच काय वेळ नाही मिळत आहे आणि खूप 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 काम असतं आणि खूप काम असतं आणि इतके उशीरपर्यंत काम करायला लागतं, एक्स्ट्रा टाईम काम करायला लागतं. हां, तेव्हा कुठे गेला होता लाईफ बॅलन्स? एक तर बोलता पण येत नाही, वर्क लाईफ बॅलन्स असतं ते, लाईफ बॅलन्स काय असतं? तुझी बॅलन्स लाईफ आहे ना ती जगून घे. हां, लवकरच मजे खतम होणार आहेत तुझे. आणि फॉर your kind information, सुट्ट्यांचा प्रॉब्लेम कुठेच नसतो, असा प्रॉब्लेम तर कुठेच नसतो. कोणीही कोणाला पाहिजे तेवढ्या आपल्या सुट्ट्या आहेत, हक्काच्या सुट्ट्या कोणीही घेऊ शकतं. पण काही वेळेला ना आपण ते ॲडजस्ट करतो आपल्या कलिग्ससाठी, आपल्या फ्रेंड्ससाठी, आपलं ऑफिस म ऑफिसचं काम बॅलन्स ठेवण्यासाठी. जेव्हा त्यांना गरज असते तेव्हा त्यांना सुट्टी घेऊ देतो, त्यांच्या सणांना त्यांना सुट्टी घेऊ देतो, आपल्या सणांना ते आपल्याला सुट्टी घेऊ देतात. ह्या सगळ्या गोष्टी एकमेकांना समजून घेऊन करत असतो. उगाचच असं म्हणजे सुट्टी आहे म्हणून आहे, त्यांचा सण असला तरी पण त्यांना कमी म्हणजे एखाद दिवस कमी मिळाली तरी पण माझी हक्काची आहे मी घेणारच असं करून त्यांच्या ह्याच्यामध्ये विघ्न नाही आणत. ठीक आहे, त्याच्यासाठी ती वृत्ती असावी लागते. त्या सड्यल डोक्याच्या लोकांना आणि कुचक्या लोकांना ना नाही समजणार ते. असेच सडा तुम्ही. आज काय तर लाडू वळले आणि लाडू वळले, हात बघितला का काय, बापरे, काय तो हाताचा पंजा आणि ते बोटं, काय प्रपोर्शनच नाही आहे त्याचं, अजीबच हात आहे. पार्वता माने मागे उभी होती भार भक्कम, कळूनच आलं कसा कसा हात आहे. बापरे, ढाई हात का उठ जा.
कसा असा एक पडत असेल ना म्हणूनच मण्यार चिडी चूप असेल. ते एक पडला ना उठणार मण्यार, उठणार नाही म्हणजे बसणार, असा बसणार की हल जाऊ दे आता. आणि मी थोडेसे खाऊन बघितले आणि इतके ना इतके खूप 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 ए चुप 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 आहे चुप, खूप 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 सुंदर झाले, खूप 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 मण्यार म्हणाले, असं झाले तसं झालं. लाडू आहे ना कोंबे ना आता गब्बास, याच्या पुढे बोललीस ना खूप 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 देणार मग तुला मी. फालतू नुसती नुसतं नुसतं आपलं काही केलं तर आपलं चालू. आणि कशी भरत होती बाईला तोंडात, आणि असं पण नाही की थोडं पण असं म्हणजे थांबेल असं काहीतरी, ते असं चमच्याने असं बक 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 उचलते खाते, बक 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 असं दाख असं करते जसं काय मागून कोणतरी येईल आणि खाईल किंवा हिचं हिला खायला मिळणार नाही असं, म्हणजे कोणाचं लक्ष नाही तर असं गपचूप गपचूप असं जितकं खाता येईल तितकं खाऊन घेते असं खाते. आणि ती ऑन कॅमेरा खात होती ते चमच्याने तोंडात भरून, तोंडातलं संपलं नाही तर दुसरा चमचा भरते. काय बाई आहे बाप रे. खरंच आता काय म्हणजे आता कोण कोण हे करणार आहे, दावा ठोकणार आहे मला कळतच नाही. कोणाकोणाचा मानहानीचा दावा, पार्वता माने, गेंडा, कोण कोण कोणाला कोणाला सोडलं नाही हिने लाजवायचं. आणि मेडचं कौतुक सांगू नका की इथे कोण मेड राहत नाही आणि इथे सगळं कामं स्वतःला करायला लागतात आणि आपल्याला करावं लागतं, इथं कसा वेळ जातो कळतच नाही, इथे आपल्यासारखं नसतं, भारतासारखं नसतं. अरे तुला एवढंच आहे ना तर तुम्हाला सांगते मी, जर तुम्हाला इतकंच सुख उपभोगायचं ना, जर तुम्हाला वाटतं इतके दुःखी आहात आणि तिथे खूप स्ट्रगल आहे तर जा परत इंडियाला, तुम्हाला कोणी थांबवलेलं नाही आहे, निकल ऑडियन आणि जा आणि तिथे ठेवा, मेड ठेवा, शेड ठेवा, काय ठेवायचं तर ठेवा. आणि तिथे पण मिळतात ज्यांची औकात आहे ना आणि जे अफोर्ड करू शकतात ना ते ठेवतात, तिथे पण कर करता येतं. असं काय नाही आहे की सगळं ते तुझ्या अंगात खुजली आहे, तुला नाही परवडत ते बोल. दुनियाभरचं फालतूचं सगळे गॅजेट जमा करून ठेवले, हे ते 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 फिरवत बसायचं, रिटर्न करायचं बस. मेड नाही रिटर्न करता येत ना, तिला रिटर्न करता आली असती तर ती पण ठेवली असती. असली बाई आहे. आणि त्याच्या ना बच्चनबाजी तर देऊच नको, हे असतं आणि ते असतं. तुम्ही चूज केले ना लाईफ, राहायचं गपचूप, नाही राहायचं तर परत जा. फालतू कुठचे, सारखं सारखं आपलं तेच तेच एकच कॅसेट लावली आहे, दुसरं काय नाही आहे. मग कशाला फ्लॉन्ट करते, बकवास लाईफ तुझं, इतकंच थर्ड क्लास आहे तर. आणि का दाखवलंस ग बड्डे, का दाखवलंस तू? तू तर काय दाखवणार नव्हती, तू काय सांगणार नव्हती. एक दिवस पण ही बाई जरा स्वतःच्या बोलण्यावरती ठाम राहील तर शपथ. मी तो काय दाखवणारच नाही, याच्या पुढे मी ठरवलं माझ्या मैत्रिणींना त्रास देता मी दाखवणार नाही. मग कशाला दाखवलंय बड्डे? आणि हे ज्या जेव्हा खरोखर जाते ना तेव्हा बरोबर असं काय ना काहीतरी करून कांड करून किडे करून दाखवतेस, तुझ्या अंगात खुजली कमी नाही आहे. आणि जेव्हा कुठे जातच नाही ना तेव्हा असलं काहीतरी फालतूचे थुकपट्टीची कारणं देते माझ्या मैत्रिणींना मी दाखवलंय. कारण तुला कोण विचारत नाही, कोण तुला घेत नाही, तुला सगळ्यांनी ना टाकलंय, कोणी तुझ्याबरोबर तू तुझ्याबरोबर ओळख दाखवायला तयार होत नाही, हेच खरं कारण आहे. ते नवीन बकरे ब- पकडलेस ना त्यांना पण कळेलच आज ना उद्या तुझी सच्चाई. याची काळजी मी घेईन. मी काही काही बोलली नव्हती ना तरी तू उगाचच काय पण फेकाफेकी करते ना, आता तू बघच बघच. आणि ती हा हा दिवाणी ती पण तशीच आहे, तिची पण खूप तिच्या अंगात खुजली आहे. तिच्या फ्रेंड्सचं काय कॉपी करते. त्या दिवशी काय मिडनाईट कम्फर्टचा डान्स फ्रेंडचा बघून कॉपी केला. नंतर बघितलं मी, मला हिच्या फ्रेंडचं डान्स फॉरवर्ड झाला, त्या डान्स तोच सेम हिने हिने केला आहे. म्हणजे हेच असं करतात आणि नंतर मग अरे लोक नाही, तुम्ही त्रास देता, तुम्ही त्रास बनले तुमच्या फ्रेंड फ्रेंडचा. आणि इतकं जर तुम्हाला आहे ना, तुमच्या फ्रेंडला सांगा त्यांच्या प्रोफाईल लॉक ठेवायला. हां, लॉक केला ना कोणी काय नाही बघू शकत आणि कोणी काय नाही त्रास देऊ शकत. ओपन प्रोफाईल ठेवून बसले आहेत आणि वरून दुसऱ्यांना हुशाऱ्या सांगणार. स्वतःचं बघा आधी, म्हणजे तुम्ही काही करणार आणि दुसऱ्यांना शिकवणार. आले मोठे, चल फट, तू पण फट आणि तुझे फ्रेंड पण फट. So yeah that's it for today's podcast मंडळी. I hope तुम्हाला आवडलं असेल. भेटू आपण लवकरच नवीन पॉडकास्टमध्ये नवीन विषयासोबत. तोपर्यंत खा प्या, मस्त राहा आणि स्वस्थ राहा. टेक केअर, बाय, मासलामा.